पुणे जिल्ह्यातील पिरंगुटमध्ये पिरंगुटमधील महामार्गावर एक घाट लागतो आणि या घाटामध्येच एक दुचाकीस्वार बेफाम वेगाने चालला होता. त्याच्याबरोबरच त्याच्या शेजारीच अजून एक फोर व्हीलर चाललेली होती. अचानक अचानक काहीतरी झालं आणि समोर या महामार्गावर इतका मोठा खड्डा होता, प्रचंड मोठा खड्डा होता आणि हा खड्डा त्या दुचाकीस्वाराला दिसला नाही. क्षणामध्ये गाडी त्याची खड्ड्यात गेली आणि आणि समोरच्या गाडीवर जाऊन आदळली. संपलं. एका खड्ड्याने एक युवक संपवला होता. एका खड्ड्याने एका युवकाचा मृत्यू केला होता. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात Dilip Thorat vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मी आपणासमोर बातमी घेऊन आलेलो आहे ती पुणे जिल्ह्या जिल्ह्यातील पिरंगुट या ठिकाणची. थोडंसं बातमी ऐकल्यानंतर बऱ्याचशा बरेच प्रश्न निर्माण होतात. हे बरोबर की ते बरोबर, ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधायची. मी फक्त प्रश्न तुमच्या समोर मांडणार आहे, त्याची उत्तरं तुम्हाला शोधायची. मित्र हो, मंगळवारी सकाळी एक युवक पिरंगुटच्या दिशेने आपल्या घराच्या दिशेने टू व्हीलरवर चाललेला होता आणि या युवकाचं वय होतं अवघं सोळा वर्ष. किती? अवघे सोळा वर्ष. एक प्रश्न निर्माण होतोय मित्रांनो की सोळा वर्षाच्या या मुलाला, धनराज कांबळे त्याचं नाव, टू व्हीलर चालवण्याचं लायसन कोणी दिलं? दुसरा प्रश्न निर्माण होतोय, जर टू व्हीलरचं लायसन या मुलाकडे नसेल तर ही पंधरा सोळा चौदा पंधरा सोळा वयातील मुलं अगदी हायवेने टू व्हीलर चालवण्याचं धाडस का करतात? आपलं शासन काय करते?
मित्र हो, त्याचा जीव तर गेलाच, परंतु तो कशामुळे गेला तर त्याने काही नियम पाळले नाहीत म्हणून. मित्र हो, नियम <clears throat> महानगरपालिकेनेही पाळले नाहीत, कारण एवढा प्रचंड मोठा खड्डा महामार्गावर तो महानगरपालिकेला महिन्याने महिने बुजवता येत नाही. आणि या खड्ड्यामुळं बिचारा या धनराज कांबळेचा जीव गेला. कदाचित मी असंही म्हणू शकेल की हाच धनराज कांबळे त्या महानगरपालिकेला विचारतोय की मरण म्हणजे काय रे भाऊ, हे तुला नाही कळायचं. कधी कळणार हे महानगरपालिकेला की या खड्ड्यामुळं धनराज सारखे अनेक लोक तिथे मरत असतात, त्यांचा मृत्यू तिथे होतो. हायवेवर असलेले खड्डे हे महानगरपालिकेने बुजवले पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता यात चुकी कुणाची? महानगरपालिकेची की त्या सोळा वर्षीय धनराज कांबळेची, की त्याच्याकडे लायसन होतं नव्हतं ते मला माहीत नाही, आणि सोळा वर्षाच्या मुलाला लायसन इश्यू केलं जातं की नाही हाही एक प्रश्न आहे. असे दोन तीन प्रश्न आहेत मित्रो. ह्या प्रश्नांची उत्तरं मात्र तुम्हाला शोधायची. मी या व्हिडिओच्या माध्यमातून हे प्रश्न तुमच्या पुढे फक्त मांडतोय आणि याची उत्तरं तुम्हाला शोधायची. आणि हे असे प्रकार हे असे प्रकार पुणे जिल्ह्यापुरतं मी मर्यादित बोलतोय, पुणे जिल्ह्यातील उत्तर भागापुरतं मी मर्यादित बोलतोय. आज कमीत कमी अशा छोट्या छोट्या बातम्या पाच ते सहा आहेत या अशाच अपघाताच्या. दररोज खूप बातम्या येत असतात, त्यातली एक निवडक बातमी मी आपणासमोर घेऊन येतो. ह्या सर्व जी स्थिती आहे ही सुधारली पाहिजे. मित्रो, येतोय लवकरच आपणासमोर मी नवीन एक बातमी घेऊन, नवीन काही प्रश्न घेऊन, की ज्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला शोधायची. तर आजच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधून ठेवा आणि मला कमेंटमध्ये कळवा की सोळा वर्षाचा जो युवक आहे त्याच्याकडे लायसन होतं का?
आणि जर त्याच्याकडे लायसन नसेल तर सोळा वर्षाच्या युवकांना किंवा युवतींना आर टी ओ विभाग लायसन देतं का? तिसरा प्रश्न आहे की हे जर यांच्याकडे लायसन नसेल ह्या मुलांकडे, तर ही हायवेवरून बाईक राईड करण्याचं धाडस का करतात? आपलं शासन यांच्याकडे कानाडोळा का करते? अर्थात याचं थोडंसं उत्तर मी देऊ शकेल, कारण शासनाकडं तेवढं मॅनपॉवर नाही आहे. घ्या ना मॅनपॉवर भरा. म्हणजे भ्रष्टाचार करण्यापेक्षा जर तुम्ही जर कामगार वाढवले तर परिस्थिती चांगली निर्माण होऊ शकते. आणि चौथा प्रश्न, महानगरपालिकेने तो खड्डा जो होता तो खड्डा का बुजवला नाही? या प्रश्नांची मित्रांनो उत्तरं शोधा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत मी तुमच्यासाठी उद्या परत येतोय एक नवीन बातमी घेऊन आणि माझ्या दिलीप थोरात ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.